T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची हे गाव अनेक वर्ष झाली पुणे महानगरपालिकेत समाविष्ट होऊन देखील या गावात नागरी सुविधा पुरवल्या जात नसल्यानं उरुळी देवाची आणि फुरसुंगी या दोन्ही गावांच्या ग्रामस्थांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि येणाऱ्या नवीन आर्थिक वर्षात बजेटमध्ये या गावांच्या विकासासाठी भरीव निधीची तरतूद करण्यात यावी यासाठी तेरा दिवस सलग घंटानाद आंदोलन केलं होतं. त्यावेळी पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्व खाते प्रमुखांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी रखडलेल्या अवस्थेत असणारी सर्व कामे आणि नवीन कामांना बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल असं आश्वासन ग्रामस्थांना देण्यात आलं होतं. त्यानुसार आज मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर खांबावरील स्ट्रीट लाईट चालू करण्यासाठी नवीन वीज मीटर बसवून याची जोडणी करून आज खिंडीपर्यंतच्या स्ट्रीट लाईट सुरू करण्यात आल्या असून त्यापुढील काम देखील लवकरच पूर्ण करण्यात येणार असल्याचं विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तसेच या स्ट्रीट लाईट मंतरवाडी चौकापर्यंत बसवण्यात येणार असल्याची माहिती उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी दिली आहे. येत्या काही दिवसात उरुळी देवाची परिसरातील अनेक ठिकाणच्या नव्याने स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी येणाऱ्या अर्थसंकल्पात तरतूद केली असल्यानं उरुळी देवाची परिसरात अनेक ठिकाणी लखलखाट झालेला पाहायला मिळणार आहे. कात्रज बायपास रस्त्यावर आदर्श नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर देखील नव्यानं स्ट्रीट लाईट बसवण्यात यावी अशी आग्रही मागणी माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी मीटिंगमध्ये केली होती. त्यानुसार येत्या काही दिवसात हा देखील महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचे यावेळी बोलताना माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी सांगितले. तसेच भेकराईनगर ते उरुळी देवाची लक्ष्मण वजन काटापर्यंत रस्त्यानं स्ट्रीट लाईट बसवण्यात यावी, तसेच मंतरवाडी स्मशानभूमी आणि उरुळी देवाची स्मशानभूमीपर्यंत नव्याने स्ट्रीट लाईट बसवण्यात याव्यात, तसेच गावातील विविध ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवण्यात याव्या अशी मागणी देखील ग्रामस्थांच्या वतीनं मीटिंगमध्ये करण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेने उरुळी देवाची हद्दीतील कात्रज बायपास रस्त्यावरील स्ट्रीट लाईट चालू केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.